गेले. एक लिटर लाकडी घाण्यावरील तेलासाठी किती खर्च येतो हे दाखवणार आहे. नमस्ते, आज पुन्हा आपल्या Varsha vlog या चॅनलमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. एक किलो तेल पिशवीसाठी बाजारात एकशे तीस ते चाळीस रुपये लागतात. तर मग एक लिटर तेल लाकडी घाण्यावर काढण्यासाठी किती शेंगदाणे लागतील यासाठी आमच्या घराच्या जवळच लाकडी घाणा आहे. मी त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन चौकशी केली तर ते म्हणाले तुम्हाला कमीत कमी पंधरा किलो शेंगदाणे आणावे लागतील. त्यासाठी मी दुकानातून घुंगरू या प्रकारचे सोळा किलो शेंगदाणे आणले. इतर शेंगदाण्यापेक्षा या शेंगदाण्याचे तेल चविष्ट असते आणि तेलही जास्त पडते. शेंगदाणे प्रथम निवडून घेतले आणि मग तेल पाडण्यासाठी लाकडी घाण्यावर घेऊन गेले. या काकांनी घाणा सुरू केला आहे आणि सर्व शेंगदाणे घाण्यात टाकले. या प्रक्रियेसाठी एक ते दीड तास लागतो. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे दुकानातील रिफाईंड तेल व लाकडी घाण्यावरचे तेल यात नक्की काय फरक आहे हे तुम्हाला समजेल. लाकडी घाण्यावर कशा प्रकारे तेल काढतात ते पाहण्यासाठी या ताई सुद्धा आलेले आहेत. दुकानातील एक लिटर रिफाईंड तेल एकशे चाळीस रुपयापर्यंत मिळते, परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी एक लिटर लाकडी घाण्यावरील तेलासाठी किती खर्च येतो हे दाखवणार आहे. लाकडी घाण्यावर काढलेल्या तेलात कुठल्याही प्रकारचे केमिकल नसते, तसेच प्रिझर्वेटिव्ह व रंग टाकलेले नसतो, म्हणून भाजी तयार करण्यासाठी दुकानातील रिफाईंड तेलापेक्षा निम्मेच तेल लागते. या ठिकाणी तयार तेलाचे वजन साडेपाच किलो आहे. साडेपाच किलो म्हणजे पाच हजार पाचशे ग्रॅम होतात, तर एक लिटरचे बरोबर नऊशे पाच ग्रॅम होतात. मग आपण साडेपाच हजार ग्रॅमला नऊशे पाचने भागू म्हणजे आपले किती लिटर तेल आहे हे समजेल. तर आपले एकूण तेल सहा लिटर आहे. आता एक लिटर तेलाचा खर्च पाहू, म्हणजे पहा, या ठिकाणी शेंगदाणे एकशे पंचवीस रुपये किलोने सोळा किलोचे दोन हजार रुपये, मजुरी पाचशे साठ रुपये, एकूण पंचवीसशे साठ रुपये. पंचवीसशे साठला सहाने भागले म्हणजे चारशे सव्वीस रुपये लिटरचा खर्च आहे आणि दुकानातील रिफाईंड तेल एकशे चाळीस रुपये. तर मग खाद्यतेलाच्या कंपन्यांना एवढ्या स्वस्तात तेल विकण्यास कसे परवडत असेल, कमेंटमध्ये नक्की सांगा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप छान तेल तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.